काढतो. आणि म्हणून तिने त्या काड्या कुड्या जमा केल्या. एक राग आला, काय तिच्या क्लेशात होती, जोरानं म्हटली, ए यमा उचल. उचल म्हटल्याबरोबर काय त्या दिवशी योगायोग, यमाची स्वारी तिकडनंच चालली होती. यमाची स्वारी तिकडनंच चालली होती. यमाने खाली पाहिलं, म्हणे खालून कधी मिस कॉल येत नाही आणि आज आला तर कॉल बॅक केल्याशिवाय राहायचं नाही. यम लगेच खाली आला. खाली आल्याबरोबर आजीबाईंना विचारलं, आजीबाई चल. आजी त्याच्याकडे पाहत होती, म्हणे कोण आहे तू? म्हणे तुम्ही आता तर आवाज दिला ना, यमा उचल, यमा उचल, मी आलो म्हणे. म्हणे तू खरंच आला का? म्हणे हो. अरे तसं नाही, हे ओझ खूप जड झालं, याला उचलून दे बुवा, असं सांगत होती. मला सांगायचं एवढंच आहे, ज्याला असं वाटतं मरून जावं त्याला सुद्धा मृत्यूची भीती आहे. पण ऐका, मृत्यू अटळ आहे. कितीही प्रयत्न केले तरी मृत्यू टाळता येत नाही. आजपर्यंतच्या इतिहासात कुणाला टाळता आला नाही. कितीही मोठा वशिला असू द्या, मृत्यू टाळता आला नाही. तुमचा वशिला या देशातल्या पंतप्रधानाशी जरी असला तरी मृत्यू टाळता येत नाही. महाराजांचं प्रमाण आहे, सोडविना तुझ देशीचा चौधरी आणि
आणि सोयरी भले भले, आणि सोयरी भले भले, आणि सोयरे भले भले, आणि सोयरे भले भले, सोडविना देवा देशीचा चौधरी, सोडविना देवा देशाचा चौधरी, आणि सोयरे भले भले, आणि सोयरी भले भले, आणि सोयरे भले भले, आणि सोयरे भले भले.
सोडविना तुझ देशीचा चौधरी आणि सोयरी भली भली. कितीही मोठा तुमचा वशिला असू द्या. अहो, जगाच्या मालकाशी ज्याचा वशिला होता, जगाच्या मालकाचा ड्रायव्हर कोण? गरुड. गरुडाच्या आईची प्रकृती बिघडली. एके दिवशी गरुडाच्या आईला यमाचं दर्शन झालं. यमाचं दर्शन झालं आणि गरुडाची आई घाबरली. गरुड सकाळी भेटायला आला. आईनं सांगितलं, हे बघ, कोणीतरी काळा कुट्ट शिंग असलेला मला पहाटे पहाटे भेटायला आला होता, मला त्याची खूप भीती वाटते. भीती वाटते म्हटल्यानंतर गरुडाला कळालं की कोण आलं होतं बा. गरुडानं लगेच आपल्या मालकाकडे धाव घेतली. देवा, माझ्या आईला यम भेटायला आला होता, बघा ना काही करता येईल. टेबला खालून घेतात काही.
वाचवता येईल तर बघा माझ्या आईला. देव म्हणे हे बघ, ते डिपार्टमेंट आपल्याकडे नाही, म्हणजे ते खातं आपल्याकडे नाही, ते खातं आपल्याकडे नाही, कारण आपण खातं नाही. हा, आणि म्हणून देव म्हटले ते डिपार्टमेंट चित्रगुप्ताकडे, त्याच्याकडे जा. गरुडानं एकशे वीसच्या स्पीडने टॉप गिअर टाकला आणि एकशे वीसच्या स्पीडने चित्रगुप्ताकडे, आईला सोबत घेतलेलं बरं, आईला सोबत घेतलं आणि चित्रगुप्ताकडे. दरवाजावर, यमपुरीच्या दरवाजावरच थांबवलं. चित्रगुप्ताला विचारलं, चित्रगुप्ता माझ्या आईचा अंतकाळ कधी आहे ते सांग, कारण यम त्याला भेटायला आला होता, यमदूत आला होता, मला वाटतं की माझ्या आईचा अंतकाळ आलाय आणि मला तो टाळायचा आहे, सांग ना कसा टाळते. चित्रगुप्ताने यादी काढली बा. आणि चित्रगुप्ताची यादी म्हणजे एकदम क्लिअर ऑडिट असतं, थोडीशी पण चुकी नाही. त्यानं पाहिलं, वाचलं आणि स्मित हास्य केलं गरुडाकडे पाहून. गरुडाला सांगितलं, गरुड महाराज आम्ही खूप आभारी आहोत, मंडळ आपला आभारी. गरुड चकित झाला, म्हणे असं काय म्हणताय? आमच्या डायरीमध्ये असं लिहिलं होतं की गरुडाची आई पुढच्या चोवीस तासामध्ये स्वतःहून यमलोकाच्या दरवाजाजवळ येईल तेव्हाच तिचा प्राण घ्यायचा. खूप आभारी तुमचा. काल मी यमदूत पाठवला होता की बा बघून ये, ती म्हातारी मृत्यू लोकातून यम लोकापर्यंत कस काय चालून येईल बुवा. यमदूत सांगत होता, महाराज चालून काय, ती म्हातारी बाजवरून उठत पण नाही, तिचं इथं येणं अशक्य आहे. कालपासून आमची मीटिंग चालू होती की बा ती म्हातारी येते कस काय. खूप आभारी आहे तुमचा, घ्या रे हिला. अरे कितीही मोठा वशिला असू द्या, मृत्यू टाळता आला नाही, कोणालाच टाळता आला नाही, टाळता आला नाही. पण नशीब आपलं की तो डिक्लेअर केला नाही बर का, तो डिक्लेअर केला नाही. नाही तर आपण ऐकलं, जरा कर्णमुळे सांगो आले गोष्टी, मृत्यूची भेटी जवळी आली. अनेक कारण सांगता येतील, मृत्यूचे अनेक उदाहरणही सांगता येतील. ज्ञानोबारायांचं प्रमाण आहे बरं का, गोड आहे ऐकण्यासारखं. ज्ञानोबाराय आपला मृत्यू कधी आहे, किती जवळ आहे ते सांगतात ज्ञानोबाराय, फार गोड आहे. कानी घालून या बोट, नाद जे ऐकावे, न दिसता जाणावे नऊ दिवस, कानामध्ये असं गच्च बोट घातलं की एक बारीक घंटीसारखा आवाज येतो. तो ज्या दिवशी आला नाही समजावं आपले नऊ दिवस राहिले. किती? नऊ दिवस. प्रयत्न कीर्तनात करू नका फक्त, हा घरी जाऊन. परत महाराज पुढे जाऊन सांगतात, भुवया पाहता नदीचे नयनी, आयुष्याची गणना सात दिवस. अशा उघड्या डोळ्यांनी जर का पाहिलं तर आपल्या भुवया आपल्या उघड्या डोळ्यांनी दिसतात दिसतात. माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्ही बघू नका. त्याचं कारण आहे, त्याचं कारण आहे कीर्तनात लोक मरत नाही बरं का. कीर्तनात लोक मरत नाही, तरी मी विचार करतो की कीर्तनात लोक मरत का बरं नाही. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
दमलेली लोक असतात आणि बहुतेक लोक आजारी आहेत म्हणून समजू शकतो आपण. ऐका गोड डोळा घालोनिया बोट, चक्र जे पाहावे न दिसता जाणावे पाच दिवस. असं जर का गच्च डोळ्यात बोट घातलं तर चक्र दिसतो दिसतो. इथून बोलतोय म्हणजे विश्वास ठेवा, लबाड्या नाही हा. नाही तर बबन बाबांच्या भाषेत सांगायचं झालं तर हे काही बगल पुराण नाही, हा ज्ञानोबारायांचा अभंग आहे. आणि जवळपास आता गरज त्याचीच आहे, अभंगाला लागून बोलणारे कीर्तनकारांची गरज आहे महाराज. नाही तर महाराज बर का, राऊत बाबांचं वाक्य आहे, श्री गुरु राऊत बाबांचं वाक्य आहे, गाथा हा कीर्तनाचा बाप आहे आणि ज्ञानेश्वरी ही कीर्तनाची आई आहे. परत ऐका, तुकोबारायांचा गाथा कीर्तनाचा बाप आहे आणि ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी कीर्तनाची आई आहे. ज्यांच्या कीर्तनामध्ये हे दोघं आई वडील नसतात, त्यांच्या कीर्तनात फक्त आई आणि बापच असतात. बघा तुम्हाला कळतं का? गोड आहे बरं का. आणि म्हणून पुढे जाऊन महाराज सांगतात बरं, किती दिवसापर्यंत पोहोचलो आपण? पाच दिवसापर्यंत. ऐका, नासागरीचे आग्र नदीचे नयनी, तरी तेच दिनी म्हणा रामकृष्ण. ज्या दिवशी हा नाकाचा टोक आपल्या डोळ्यांनी दिसला नाही, समजा रामकृष्ण हरी. ज्या दिवशी भुवया असं डोळ्यात बोट घातल्यानंतर चक्र दिसलं नाही ना, माझा फुकट सल्ला आहे, आपली लोक आहेत म्हणून सांगतो, आपल्या वकिलाला बोलवून घ्या. फुकट आहे बरं, लाखोंचा सल्ला आहे पण फुकट आहे. काय कोणाच्या नावानं करायचंय ते करून टाका.
कारण आपण गेल्यानंतर आपल्या परिवाराने आपल्या नावानं बोंबा ठोकल्या नको पाहिजे. नाही तर महाराज आपण गेल्यानंतर, माझं वैयक्तिक मत आहे, माणसाने गेल्यानंतर किमान पाच सात वर्ष तरी जिवंत राहिलं पाहिजे. लोक म्हणतील कीर्तनकाराच्या का संपल्या काय, मग कीर्तनकाराच्या गोळ्या संपवतात लोक. संपल्या नाही, संपल्या नाही. आणि संपल्या नाही म्हणतोय म्हणजे चालू आहेत बुवा असं बी नाही. हा, खोकल्याच्या चालू आहेत, घाबरू नका. गोड ऐका, काय विषय चालला आपला? हा, गेल्यानंतर माणसाने किमान पाच सात वर्ष तरी जिवंत राहिलं पाहिजे. महाराज काय म्हणता तुम्ही, जिवंत राहिलं पाहिजे? हो, जिवंत राहिलं पाहिजे. कसं राहिलं पाहिजे? उत्तमची उरे
कीर्ती मागे उत्तमाची कीर्ती मागे उत्तमाची उरे, कीर्ती मागे उत्तमाची उरे.
गोड गोड
तुका म्हणे एक मरणाची सरे, तुका म्हणे एक मरणाची सरे, उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे.
तुका म्हणे एक मरणेची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे. माणसाने कीर्ती रूपानं जिवंत राहिलं पाहिजे. नाही नाही महाराज, अरे माणसाने मरत असताना बरं का, माणसाने मरत असताना असं गेलं पाहिजे की चार दोन लोक उभे असताना त्यांच्या कानावर जर का बातमी गेली की अमुक अमुक व्यक्ती गेला, तर खाडकन त्यांच्या डोळ्यात अश्रू आले पाहिजे, ना की त्यांनी म्हटलं पाहिजे बरं झालं बघ गेला ते. नाही तर लोक बरीच अशी लोक आहेत, लोक त्यांच्या जाण्याची वाट पाहत आहेत, कधी जातो बा, गावाचं विघ्न टळतो, अशी लोक आहेत. माणसानं जगत असताना अरे या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज गेले, छत्रपतींच्या चितेत एका वाघ्या नावाच्या कुत्र्यानं उडी मारली महाराज. एवढं प्रेम होतं राजांवर जनतेचं, नाही नाही प्राणी मात्रांचं सुद्धा प्रेम होतं. आजही रायगडावर गेल्यानंतर त्या वाघ्या नावाच्या कुत्र्याची समाधी तुम्हाला पाहायला भेटेल. जा कधीतरी रायगडावर. जीवन असं जगलं पाहिजे. आजही छत्रपतींचं नाव आपल्या लक्षात आहे, आजही ज्ञानोबारायांचं नाव आपल्या लक्षात आहे, आजही तुकोबारायांचं नाव लक्षात आहे, आपल्या खापर पंजाचं लक्षात आहे का?
बऱ्याच लोकांना पंजाचं सुद्धा आठवत नाही. का? त्यांनी काही दिवेच लावले नाही तसे, त्यांनी केलेले उद्योग. अरे ज्ञानोबाराय स्वतःसाठी जगलेच नाही, समाजासाठी जगले. तुकोबाराय स्वतःसाठी जगलेच नाही, समाजासाठी जगले. छत्रपती समाजासाठी जगले, म्हणून आजही त्यांचं नाव अजरामर आहे. आपल्या पंजा खपर पंजाला आपण आजही आठवत नाही, त्याचं कारण आहे काहीच असं विशेष केलं नाही, स्वतःसाठी केलं. आणि स्वतःसाठी करणाऱ्याला समाज कधीच लक्षात ठेवत नाही. समाज काय लक्षात ठेवेल त्याचीच पुढची पिढी त्याला लक्षात ठेवत नाही. म्हणून माणसानं जगत असताना थोडंफार का होईना समाज कार्य केलं पाहिजे, समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. दोन गोष्टी माणसानं कधीच जीवनामध्ये आठवू नये आणि दोन गोष्टी माणसानं कधीच विसरू नये. दोन आठवायच्या नाही आणि दोन विसरायच्या नाही. काय आठवायचं नाही तर आपल्यावर कोणीतरी आपल्याला दिलेला त्रास कधीच आठवायचा नाही. कोणीतरी आपल्याला त्रास दिला या आयुष्यात आठवायचं नाही, बरं का. आणि आपण केलेले दुसऱ्यावर उपकार कधीच आठवायचे नाही. उपकार करायचे आणि विसरायचे. आणि दोन गोष्टी माणसाने कधीच विसरायचे नाही. एक म्हणजे देवाला कधीच विसरायचं नाही आणि दुसरं म्हणजे मृत्यूला कधीच विसरायचं नाही. या दोन गोष्टी कधीच विसरायच्या नाही. ऐका, गोड मृत्यू टाळता आला नाही, लक्षणं सांगितली मृत्यू, पण माणूस आयुष्यभर मृत्यू समोर असताना सुद्धा जन्मल्यापासून मृत्यू सोबत आहे आपल्या, पण माणूस त्या मृत्यूला कधी आठवलंच नाही आणि वेगळ्याच मार्गाला परिक्रमण केलं. आयुष्यभर वेगवेगळ्या साधनांसाठी, संसार उपयोगी साधनांसाठी पूर्ण आयुष्य घालवलं. पूर्ण आयुष्यभर ज्या साधनांसाठी घालवलं ती अंतकाळी कामाला येत नाही, येत नाही बरं का, काहीच येत नाही. फार मोठा बंगला बांधला, पण आजपर्यंतच्या इतिहासामध्ये शेवटची आंघोळ कोणाचीच आपल्या बाथरूम मध्ये झाली नाही, होणार पण नाही. किती पण मोठा बंगला बांधला, आंघोळ अंगणातच. कितीही प्रॉपर्टी घ्या, शेवट तुम्हाला पेटवणार स्मशानातच. पैसा किती कमवा, शेवटच्या काळात हा कर दोडा सुद्धा राहू देत नाही, तो पण नाही बरं, काहीच नाही. हा, सोबत जर का जात असेल तर तुळशीची माळ जाते मग. म्हणून माणसानं किमान एकदा तरी आयुष्यात तुळशीची माळ घातली पाहिजे आणि ती काढायची नसते बरं परत मग, नाही तर खुटीला टांगण्याची पद्धत नवीन आहे. हा, तशी नाही, तशी नाही. एकदा घातली की ती शेवटपर्यंत गेली पाहिजे, शेवटपर्यंत गेली पाहिजे. ऐका, काय काय देतात बरं का? मृत्यू माणूस मेल्यानंतरची जी परंपरा आहे ना आपल्या याच्यामध्ये बरं का, अन्न, मान आणि धन देण्याची पद्धत आहे. अन्न, मान आणि धन देण्याची पद्धत आहे. अन्न देतो आपण मेलेल्या व्यक्तीच्या प्रेतासोबत, आपण अन्न देतो. अन्न पिठाची गाठोडी असते ती देतो आपण सोबत प्रेताच्या बरं का. विसाव्याच्या ठिकाणी आपण तिला खाली टाकतो आणि जो पुढे आग्या असतो त्यानं डाव्या पायाच्या अंगठ्यानं त्या अन्नाला लात मारायची असते. लोक म्हणतील लात मारणं अन्नाला चुकीचं आहे. शास्त्राच्या मागे जुन्या परंपरांवर कधी माणसानं कसलाच आक्षेप घेऊ नये, कसलाच घेऊ नये. कारण जुन्या लोकांनी ज्या परंपरा लावून दिल्या त्या फार विशेष आहेत, त्या तुम्हा आम्हाला समजण्याच्या पलीकडे आहेत. बरीच लोक म्हणतात, शिकलेले लोक, पैसा फेकणं चुकीचं आहे. काही काही ठिकाणी मुरमुरे फेकतात बरं का आप्पा, मुरमुरे फेकतात, अन्न फेकणं चुकीचं आहे असं हुशार लोक म्हणतात. पण महाराज फार मोठा मुद्दा आहे त्याच्या मागे. डाव्या अंगठ्याच्या पायानं आग्या त्या अन्नाला लात मारतो आणि सांगतो, आई बाबा माझ्या घरचं आजपासून तुमचं संपलं, संपलं. अन्न मान देतो आपण, मान मान किती असतो मान? सर्व लोक पायी चालत असतात आणि पठ्ठ्यावरती असतो, चार लोकांनी पकडलेला. सर्व लोक म्हणतात खालून राम बोलो भाई राम, आणि त्याचं चालू असतं. तो म्हणतो राम नाही आणि काही नाही. अजून पद्धत आहे, धन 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 देतो बरं का, धन धनात धनातले पण प्रकार सांगतो. सोनं देतो, चांदी देतो आणि पैसा देतो. मेलेल्या व्यक्तीसोबत आपण काय देतो? सोनं, चांदी आणि पैसा. सोनं देतो नाही? सोनं किती? दोन तीन तोडे देतो आपण सोबत. मग हसले म्हणजे काहीतरी गफलाय बुवा. दोन तीन तोडे नाही, असा बारीक मनी शोधलेला असतो, चिपायल चापायल स्पेशल ठेवलेला असतो सांभाळून. तो म्हणजे सोनं देतो बरं का आपण, चांदी देतो, चांदी देतो ना, चांदी देतो नाही देतो. ऐका, माणूस गेल्यानंतर प्रेताचे पायाचे आणि हाताचे अंगठे बांधायचे असतात आणि ते कशाने बांधायचे असतात? तर चांदीच्या ताराने बांधायचे असतात. कारण आहे त्याचं, उघड्या हाताने जाऊ द्यायचं नसतं म्हणून बांधायचे असतात. नियम आहेत बरं का. धन देतो, धन काय धन, पाच पाचशेच्या नोटा देतो आपण. हा, किती? दहा दहा वीस वीस, पाच झाले. अजून पैसा देतो आपण. ते गुलाल असतं, त्याचं मिश्रण असतं बरं का, त्याच्यात कवडी एक एक दोन दोन रुपये, आधी आठ आणे असायचे, आता एक एक दोन दोन रुपये असतात. ते फेकतात त्या प्रेताच्या अंगावर. कारण आहे, लक्ष्मी असते, धन म्हणजे लक्ष्मी असते, ती फेकणं चुकीचं मानतात लोक. पण ऐका, तो पैसा फेकणं म्हणजे आयुष्यभर पैसा पैसा केला ना, हा आयुष्यभर पैसा पैसा केला ना, घे. नाही तर अजून सांगू, आयुष्यभर पैसा पैसा केला ना, घे पैसा. पण महाराज किती पैसा केला, किती पैसा कमावला म्हणजे शेवटी तो काहीतरी घेऊन जाता येतो. नाही महाराज, त्याचं कारण आहे, शेवटच्या वेळेस जो कपडा घातला जातो, जो ड्रेस घातला जातो, त्याला खिसा नसतो. खिसा नसतो बरं, पॅन्टीला नसतो आणि शर्टाला नसतो. एक कवडी सुद्धा घेऊन जाता येत नाही. तुम्हाला मला घेऊन जाता आली नाही, नवल नाही. या जगातल्या सर्वात श्रीमंतांच्या यादीतला माणूस आहे, त्याचं नाव आहे रावण. रावणाची श्रीमंती जर का मोजायची झाली तर नऊ लाख सोन्याची घरं आहेत. किती? नऊ लाख सोन्याची प्युअर शुद्ध कांचनाची घरे असं म्हटलंय. नऊ लक्ष शुद्ध कांचनाची घरे, आपलं बावीस कॅरेट ते नाही, प्युअर. किती? नऊ लाख घरं आपल्याकडे असून असून एकाच वीट असेल बुवा. हा, अशा लाखो विटांनी बनलेलं एक एक घर, नऊ लाख घर राजा रावणाकडे होते. तुकोबाराय म्हणतात एवढी संपत्ती असून सुद्धा काय घेऊन जाता आलं नाही.
सांगाती कवडी गेले नाही, सांगाती कवडी गेले नाही, सांगाती कवडी गेले नाही, सांगाती कवडी गेले नाही. तुका म्हणे त्याची संपदा एवढे, तुका म्हणे त्याची संपदा एवढी, सांगाती कवडी गेले नाही, सांगाती कवडी गेले नाही, सांगाती कवडी गेले नाही, सांगाती कवडी गेले नाही.
तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, सांगा ते कवडी गेली नाही. कवडी सुद्धा नेता आली नाही कोणाला? रावणाला. तुमचं आमचं कुठे चाललंय? आणि म्हणून शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी लक्षात घेतलं, प्रपंच आणि परमार्थ दोघींचं तादात्म्य साधणं अवघड आहे. आणि म्हणून शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी बरं का, मृत्यू मृत्यूची भीती आहे, सर्वसामान्यांना भीती आहे, पण संतांना मृत्यूची भीती नाही. का? तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम. तुकोबारायांचं नाव जरी ऐकलं तरी यम कापतात. नाही नाही, देवाचं नाव ऐकलं तर यम दड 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 दुडू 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 धावतात. संतांना मृत्यूची भीती नाही, पण संतांना एका गोष्टीची भीती आहे, ती म्हणजे मृत्यूची नाही, संसाराची भीती आहे. कशाची? संसाराची. महाराज तुम्ही आम्ही जो अगदी सहजरित्या पार पाडतोय त्या संसाराची भीती संतांना वाटते. का महाराज असं म्हणतात? कारण संतांचं वाक्य ऐका, संतांनी लिहिलेले अभंग ऐका. संसार दुःख मूड चहूकडे इंगड, विश्रांती नाही कोठे. अहो संसाराबद्दल प्रत्येक संतांचं वाक्य बघा, ज्या नाथांचा आपण अभंग पाहतोय ते नाथ बाबा म्हणतात, संसार मोज न करणे सर्वथा, परमार्थ पुरता हाती दे, संसाराच्या नावे घालून या शून्य, वाढता हा पुण्य धर्म केला. अनेक प्रमाण सांगता येतील. संसाराबद्दल संतांना भीती आहे, नाथांना सुद्धा भीती आहे. पण मग महाराज अगदी सोपा प्रश्न आहे, तुम्ही आम्ही अगदी सहजरित्या हा संसार कसा पार पाडतो? त्याचं संस्कृतातलं सुभाषित आहे, गोड आहे बरं का, संस्कृतातलं सुभाषित आहे. अतिपरिचयात अवज्ञा सतत गमनात अनादरो भवती, लोके प्रयाग वासे कूपे स्नानम समाचरे. संस्कृतातलं आहे, पण फार अर्थ गोड आहे. आपण इथून प्रयागाला जातो बरं का, प्रयागाला कशासाठी? गंगेच्या स्नानासाठी आपण इथून प्रयागाला जातो. प्रवासातला खर्च सहन करतो, शारीरिक श्रम खर्च करतो, एवढी दगदग सहन करतो आणि प्रयागाला जातो. कशासाठी? गंगेच्या स्नानासाठी. पण तिथली लोक आपल्या बाथरूम मध्ये आंघोळ करतात. का? अतिपरिचयात अवज्ञा. अतिपरिचय एखाद्या गोष्टीशी झाला की अवज्ञा सहजरित्या घडत असते. आणि म्हणून या संसाराची आपला अतिपरिचय झाल्या, जन्मल्यापासून या संसारात असल्यामुळे अगदी सहज आपण त्या संसारात वावरत असतो. पण संतांना त्या संसाराची भीती आहे. बरोबर महाराज, मग त्या संसाराला भीती न ठेवता कशा पद्धतीनं सुलभ संसार करता येईल जेणेकरून प्रपंच आणि परमार्थ दोघं साधता येतील, याचं जर का मार्गदर्शन सांगा. शांतिब्रह्म एकनाथ महाराज सांगतात अभंगाच्या पहिल्या चरणात.
पक्षी अंगणी उतरते, पक्षी अंगणी उतरते, अंगणी उतरते,
पक्षी
अंगणी उतरते, अंगणी उतरते, अंगणी उतरते, एका गुंतुळे राहते, एका गुंतुळे राहते, ऐसे असावे संसारे, ऐसे असावे संसारे.
असावे संसारी, असावे संसारी.